नमस्कार, मी नितीन बापू कापसे. आपण चोभे पिंपरी गावामध्ये आलोय. आपण जी जून जूनपासून ऑक्टोबरपर्यंत जी भारतासारख्या इतक्या मोठ्या देशाला जो कांदा येतो, म्हणजे त्यावेळेस साधारण जानेवारीपासून आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये लागण थांबते कांद्याची. त्याच्यानंतर अ, पावसाळ्यामध्ये जो कांदा आपण खातो त्याच्यासाठी आता चोभे पिंपरीमध्ये गेली तीन चार वर्ष झालं अ, यांचं काम अ, प्रचंड चांगलं. गेल्या वर्षी मी त्यांचा अ, जी त्यांनी वखार केली ती कांद्याची ती आवर्जून बघायला आलतो. त्याच्यानंतर यावर्षी ठरवलं की त्यांचा जी कांदा आहे ती कसा अ, तयार होतो किंवा त्याची लागण कधी होते ती त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी पांडुरंग जाधव, चोभे पिंपरी, तालुका माढा. ही अ, एक नोव्हेंबरला पेरणी केलेला कांदा आहे आणि ही पंचगंगाची रॉयल पिंक व्हरायटी आहे.
हम्म, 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 हम्म,
आज हिला अ, पाच महिने पूर्ण होत आले जवळजवळ.
हम्म.
आता ही दोन तीन दिवसात काढणीला योग्य झाली आहे.
गेल्या वर्षी किती दिवस कांदा ठेवला?
गेल्या वर्षी साधारणतः पाच महिने कांदा ठेवला. ऑक्टोबर एंडिंगपासून नोव्हेंबर महिना पूर्ण विक्री केला.
दर चांगला मिळाला गेला.
दर चांगला, पंचेचाळीस पन्नास रुपये किलो.
तर दराचा जो विषय आहे तो दरवर्षी बदलत राहील, कारण मार्केट काय हातात नाही. परंतु अ, ज्या काळामध्ये कांद्याची हार्वेस्टिंग होत नाही त्या काळामध्ये जर असं शेतकरी पुढं आलं तरच अ, अ, महाराष्ट्रातल्या लोकांना कांदा कायमस्वरूपी अ, आहारात अ, येतो किंवा त्याचं रेट थोडंसं टेबल ठेवता येतील. आणि ज्यावेळेस मंदी येते त्यावेळेस जर अशा शेतकऱ्यांनी जर थोडी बाजू देऊन जर त्याचं स्टोरेज केलं तर ती अ, त्या मार्केटमधल्या आताच्या चालू पिरियडमधली स्पर्धा पण कमी होईल, आताचं पण रेट थोडं स्थिर राहतील. आणि त्याच्यानंतर आ- आपला जो आ- जूनपासूनचा ऑक्टोबरपर्यंतचा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये तो कांदा आपल्याला वापरता येईल. तर याचं अ, यांची जी कांद्याची लागण आहे त्यांची यावर्षी त्यांच्याकडे सात एकर आहे, त्यांची दहा एकर आहे.
सर,
इथं बऱ्यापैकी एक पन्नास एकर लागण कांद्याची अशी आहे की अ, पेरणी केली आहे त्यांनी. पेरणी कुठल्या महिन्यात केली आहे?
पेरणी काय एक नोव्हेंबरला पेरणी केलेली आहे आणि लागवड जी केलेली ती पंधरा डिसेंबरच्या आसपास केलेली आहे. एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरच्या आसपास.
पंधरा डिसेंबरची लागण आहे. तर डिसेंबर म्हणजे जानेवारीच्या अगोदरचीच लागण पाहिजे थोडक्यात.
जानेवारीच्या अगोदर, पंधरा एकतीस डिसेंबरच्या अगोदरची लागण पाहिजे.
पंधरा जानेवारीच्या अगोदर म्हणजे ज- जर लागण लेट झाली तर ती थोडंसं गडागुडीत जाईल किंवा आपल्या अ, पावसाच्या पिरियडमध्ये जाईल.
थंडीचा प्रमाण कमी सापडतं त्याला, त्यामुळं उत्पादन कमी मिळतं त्याचं.
हा, थंडीचं प्रमाण बी कांद्याला सापडलं पाहिजे, कारण पहिलं दोन महिने दीड दीड दोन महिने जरी थंडीचं वातावरण सापडलं तर कांदा ही थंडीमध्ये जास्त जास्त चांगला येतो. जसं गहू आहे, अ, हरभरा आहे, तसं का हा कांद्यासाठी थंडीचा ऋतू चांगला राहतो.
कांद्याला कांद्याला थंडीच पोषक आहे.
त्याच्यामुळे त्याचा स- प- पन्नास टक्के पिरियड तरी किमान थंडीमध्ये गेला पाहिजे.
थंडीचाच सापडायला पाहिजे.
आणि कांद्याची लागवड आता यावर्षी जी अ, केळीमध्ये त्यांनी लागण केली आहे आणि कांद्याची जर साईज बघितली तर एकंदरीत कुठला जरी कांदा त्यांचा उपटून बघितला तर एकदम असं डबल पत्ती कांदा आहे.
साधारणतः किलोमध्ये तीन चार तीनच कांदा असतात बसतील.
हां, तर काय यांची कांदा कापण्याची पद्धत आहे ती साधारण अ, कांद्याचं अशी मुळं कापायची नाही, त्याने पुढून किमान एक इंचभर ठेवून पुढून कापलं जातं, कारण जवळून कापलं तर त्याला जी जखम होती त्याच्यावर परत बुरशी वाढते आणि बुरशी वाढल्यामुळं कांदा नासण्याचं प्रमाण हे जास्त होतं.
बुरशी लागते.
म्हणून कांद्याची लागणीपासून अगदी शेवटपर्यंत जी त्यांचा अनुभव आहे ती गेल्या वर्षी ना पर्सेंटेज किती राहिलं खराब होण्याचं?
साधारणतः एकरी तीनशे ते सव्वा तीनशे पिशवीचा ॲव्हरेज पडतो. त्यातनं चार महिने कालावधी ठेवला तर पन्नास पिशवीच्या आसपास खराब होतो.
हां हां हम्म, हम्म.
परंतु मार्केट हिशोब केला तर डबलच मार्केट वाढतं. काढणीच्या वेळेस वीस रुपये किलो गेला तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पंचेचाळीस पन्नास रुपये किलो विकतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे स्टोरेजचा कांदा परवडतो.
तर आपण जी साधारण सात जूनला जर पावसाची सुरुवात झाली तर त्याच्यानंतर जी रोपं टाकतो किंवा फेब्रुवारी फेब्रुवारी एंडला जी जुलैमध्ये जी लागण करतो ते ती लागण डावणी किंवा बाकीच्या जी बुरश्या आहेत त्याच्या त्याच्या त्याच्यावर डिपेंड राहतं.
त्याच्यावर मार्केट डिपेंड राहते भरपूर.
आणि दुसरी गोष्ट त्या पिरियडमध्ये कांदा आणणं थोडंसं अडचणीचं ते राहतं. त्यावेळेस इकडे सरासरी शंभर पिशव्याच्या आसपास माल निघतो.
जूनचा जूनचा कांदा यायच्या अगोदर ह्याची विक्री होणं गरजेचं आहे.
हां हां होणं गरजेचं. त्या पिरियडमध्ये जो जूनच्या कांद्याच्या लागवडीला दीड महिना रोपाला आणि तीन महिने कांद्यामध्ये साडेचार महिने नंतर ऑक्टोबरपर्यंतचा पिरियड आहे, तर ऑक्टोबरच्या आतमध्ये कांदा हा विकला गेला पाहिजे.
साडेचार महिने ऑक्टोबर हा
तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आता ही करमाळा तालुक्यातलं गाव आहे, माढा तालुक्यातलं गाव आहे, म्हणजे करमाळ्याच्या बाउंड्रीवर.
चो माढा तालुक्यात
तर ह्या ह्या जी गोष्टी आहेत ही ही आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी ही खरं तर निफाडमध्ये ह्याचं मोठ्या प्रमाणात असं उत्पादन घेतलं जातं आणि तिथूनच काय लोकांनी जाऊन बघून आपल्याकडे काय लोक प्रयोग म्हणून करत होते, पण ह्यांचं जी गेल्या दोन तीन वर्षातलं काम आहे कांद्यामधलं ते प्रचंड चांगलं आहे आणि घेण्यासारखं आहे. त्यांचा नंबर मी खाली सेव्ह करतो, म्हणजे टाकतो. जर तुम तुमचं काही वेगळ्या पद्धती असल्या तर तुम्ही कांद्यामध्ये कांदा काढताना त्याच्यावर कुठलं बुरशीनाशक मारलं पाहिजे, सल्फर कुठं टाकलं पाहिजे, त्याचं जी काय वेगळेपण आहे तुमच्यातलं. आता ह्याने ह्याला विचारलं तर ह्याने खाल्ल्या थरामध्ये बी एस सीचा वापर करून थोडासा सल्फरचा लेअर देऊन कांद्याची पाच फुटाचं त्याने आता मी बघून आलो रॅक, त्या रॅकमध्ये त्याने साठवायची व्यवस्था केली. आणि गेल्या वर्षी विक्रीच्या अगोदरच आठ दहा दिवस मी येऊन बघून गेलो तर नासण्याचं किंवा खराब होण्याचे प्रमाण आहे ते फार फार कमी होतं.
फार अत्यंत फार कमी
हां फार कमी होतं. तर ती अनेक अनेक प्रयोग बघताना कांदे आणि इतका एक साईज कांदा जर ज्याने डिसेंबरमध्ये लावून जर एवढा कांदा चांगला येत असला तर जून जुलैमध्ये जे आपण कमी कमी टनेज निघतं शंभर ठिक्याच्या वर, म्हणजे उत्पादन पावसाळ्यातल्या कांद्याचं कमी असते, शंभर सव्वाशेच्या पुढं दीडशेच्या पुढं जात नाही कोण.
मा उत्पादन निघत नाही, जात नाही
जसे जसे थंडीच्या ऋतूत आपण जाऊ तसं तसं कांद्याचं उत्पादन वाढत जातं. आणि सरत्या थंडीला जर कांद्याची म्हणजे कांदा मोठा व्हायला चालू झाला तर त्याचं उत्पादन ही निरोगी आणि पोषक राहतं.
आणि पोषक राहते,
त्यामुळं त्यांचा आदर्श घेऊन ज्या शेतकऱ्यांना आताच्या मार्केटमध्ये जी मार्केटचा दर दोन हजाराच्या आत आलाय तर त्याला बाजाराला थोडीशी दो दोन गोष्टी जर झाल्या, एक तर ऑप्शन आपल्यापाशी स्टोरेजचा असेल आणि दुसरी गोष्ट आताची जी मार्केटमधली स्पर्धा आहे ते अशा शेतकऱ्यांमुळे मार्केटमधल्या कांद्याचं प्रमाण कमी होऊन स्पर्धा कमी होईल आणि त्या राहिली जी लोक अडचणीत आहेत किंवा जी साठवण क्षमता करू शकत नाही ती त्या लोकांना पण दर मिळतील.
स्टोरेज करणं.
त्याच्यामुळं अशा शेतकऱ्यांचा एक आदर्शवत शेती बघण्यासाठी मी आज भेट दिली आणि त्यांचं असंच दरवर्षी कांद्याचं उत्पादन निघत राहावं असं कृषीनिष्ठ परिवारातर्फे आपण शुभेच्छा देऊ आणि इथं थांबू.